मित्रो नमस्कार. बऱ्याच दिवसांपासून आपल्या प्रेक्षक मित्रांकडून किंबहुना जे ॲक्टिवली कमेंट्स करतात, व्हॉट्सअप नंबरवरही मेसेजेस पाठवतात, त्या सगळ्यांकडून दोन विषयांवर बोला असं सातत्यानं सांगितलं जात होतं. एक विषय होता तो म्हणजे I S पूजा खेडकरच्या नियुक्तीचा आणि पूजासह तिच्या आईवडिलांनी जो गोंधळ घालून ठेवला आहे त्याबद्दलचा. तर दुसरा विषय होता अगदी सात जुलैपासून जो माझ्या रडारवर होता तो म्हणजे विशाळगडावरच्या अतिक्रमणाचा. पंचवीस तीस वर्ष जुना हा विषय आधेमध्ये ऐरणीवर यायचा किंवा आणला जायचा तो वेगवेगळ्या हिंदुत्ववादी संघटनांकडून, शिवप्रेमींकडून आणि दुर्गप्रेमींकडून. मला खरं तर लाज वाटते हे सांगायला की हिंदू पदपातशाह छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात त्यांच्याच गडकिल्ल्यांवर कांड्यांची अतिक्रमणं, मशिदी आणि दर्गे. परत त्या विरोधात बोलायला किंवा विरोध करायला सरसावणारे लोक किती तर हाताच्या बोटावर मोजणे आहेत की. सालो चुल्लूभर पाणी में डूब मरो तुम. स्वतःला हिंदू म्हणवता ना, पण अवलादी तर गांडू निपजल्यात साऱ्या, म्हणायला हिंदू आहेत. तुमचा देश गिळायला आलेल्यांनी सगळं काही लुटलं, तुमचं जगणं हराम करून सोडलं, पण त्या सुलतानी संकटांवर मात करत हिंदू धर्म राखायला जगदंबेचा दूत धर्तीवर आला. शिवबाराजांनी या म्लेच्छांचा नायनाट केला, हिंदूभूमी मुक्त केली. पण नियतीचा खेळ बघा, या देशात हक्कानं राहणाऱ्या यवनांनी आजही हक्काने राहतात. त्या यवनांनी छत्रपतींच्या गडकिल्ल्यांवर थडगी बांधली, त्यावर चादरी चढवत चढवत हळूहळू इमले चढवले. हिंदुत्वाचा प्रेरणा स्रोत बाटवण्याचं कारस्थान रचलंय. लिबरल काँग्रेसी सरकारच्या काळात प्रत्येक गडावर एक तरी थडगं उभं राहील याची काळजी घेतली गेली जाणीवपूर्वक. आज त्या थडग्यांच्या मशिदी झाल्या, दर्गे झाले. चला, आपले लोकही किती काय म्हणतात त्याला, भाबडे आहेत, भाबडे. एवढे भाबडे की तेहतीस कोटी देव तुमच्या हिंदू धर्मात, तरी त्या थडग्यावर मस्तक टेकवून नवस बोलायला हजर. चूक फक्त मुसलमानांची नाही आहे, त्यांना शिवाजी महाराजांवर सूड उगवण्याचा मार्ग सापडला होता म्हणून त्यांनी हिंदवी स्वराज्यातल्या प्रत्येक गडावर आपलं हिरवं निशाण फडकवण्याचं निमित्त उभं केलं, अगदी प्रयत्नपूर्वक आणि योजनाबद्ध रीतीनं. त्या थडग्यांच्या स्टोऱ्या सांगितल्या गेल्या, कहाण्या रचल्या गेल्या आणि नवसाला पावतो तो दगड का असेना, त्या दगडावरही शेंदूर फसायला धावणारा आमचा हिंदू इथंही फसला. मित्रो, विशाळगडाचा मुद्दा सध्या गाजतोय. तिथं जे जे काही घडलंय ते सगळंच जसंच्या तसं कुणीही सांगत नाही, उगाच भ्रम पसरवले जात आहेत. या फॉल्स नरेटिव्हजना खोडून काढणं आवश्यक आहे. हिंदूंना विलन बनवणं थांबवलं पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine.
विशाळगडावरची अतिक्रमण, त्या गडावरचा अनधिकृत दर्गा हे सारं तोडलं जावं यासाठी अनेकांचे प्रयत्न अगदी कायदेशीररित्या सुरू होते. त्यातून हेच निष्पन्न झालं होतं की गडावर एकूण एकशे छप्पन्न अतिक्रमण आहेत, ज्यातली सहा अशी आहेत की ज्यांच्यावर कोर्टाचा स्टे आहे. मूलतः ज्या दर्ग्याचा मुद्दा गाजतोय तो ऐतिहासिक आहे असं सांगितलं जातं, असेलही, कारण त्याच्या पुरातन असण्याचे अनेक पुरावे दिले जातात. पण साधारणतः पंचवीस वर्षांपूर्वी हा जो दर्गा होता, हे जे थडगं होतं ते खरं तर सहा फूट बाय आठ फुटाचा एक चौथरा होता, एक कच्चं बांधकाम होतं असं जाणकार सांगतात, जुने लोक सांगतात. आणि आज अचानक तो बहुमजली मशिदीत परावर्तित झाला आहे. मूळचं पन्नास चौरस फुटांचं बांधकाम वगळता आज जे शेकडो चौरस फूट बांधकाम झालेलं आहे ते सारं अनधिकृत आहे आणि हे उघड आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अनधिकृत अतिक्रमणांवर कुठलाही स्टे नाही आहे. तेव्हा या अतिक्रमणावर जर प्रशासनानं हातोडा घातला तर आश्चर्य वाटायला नको. बाकीची अतिक्रमणं नेमकी काय आहेत तर पायथ्याला असणाऱ्या गावातल्यांनी गडावर येणाऱ्या पर्यटकांना राहण्याची सोय व्हावी यासाठी तीन तीन मजली लॉज बांधलेत. गड किल्ले हे संरक्षित मॉन्युमेंट्स असताना त्यावर कुठलंही बांधकाम करताना पुरातत्व खातं, नगरविकास, महसूल या सगळ्याच सरकारी खात्यांच्या तहसीलदार, जिल्हाधिकारी यांच्या सह्या असलेल्या परवानग्या लागतात. तर मग किल्ल्यांवर जे काही बांधकाम झालंय त्याला परवानगी देणारे ते प्रशासकीय अधिकारी कोण, त्यांना शोधायला हवं. गडावरच्या अनधिकृत बांधकामांना नागरी परवाने, राशन कार्ड, लाईट मीटर, नळ जोडणी कोणी दिली हे शोधायला हवं. पायथ्याच्या गावातले लोक गडावर धंदा करतात, शिवरायांचा गड ही पवित्र वास्तू, यांच्यासाठी चद्दर पलट लॉज बांधण्याची जमीन झाली, पण याबद्दल एकाही मायेच्या पुताला कळवळा नाही. सारं काही चाललंय ते उपजीविकेसाठी, मालमत्ता बनवण्यासाठी, आपलं पोट भरण्यासाठी. पायथ्याच्या गावातले लोक इथं व्यवसाय करतात, त्यांचं पोट यावर अवलंबून आहे. ही अनधिकृत बांधकामं तोडली गेली तर यांचं आर्थिक नुकसान होणार आहे, म्हणून हा थयथयाट सुरू आहे. आणि हे एवढं सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ असताना त्याकडं कानाडोळा कोणी केला, का केला, चिरीमिरी मिळाली की घबाड मिळत होतं, हे सगळं शोधावं लागणार आहे सगळं. संतश्रेष्ठ तुकोबांचे वंशज शिरीष महाराज मोरे यांच्या नेतृत्वात कोल्हापूर परिसरातल्या सकल हिंदू समाजानं पुन्हा एकदा या विषयावर आंदोलन करायचं ठरवलं आणि तशा घडामोडी घडू लागल्या. सात जुलैला कोल्हापुरात प्रचंड मोठी महाआरती झाली. यावेळी जमलेल्या हिंदू जनसागरानं हाक दिली की आता काही झालं तरी विशाळगड अतिक्रमण मुक्त करायचं. सरकारने याची दखल घेतली. माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीनं शिरीष महाराज मोरेंना मुंबईला भेटीसाठी बोलावून घेतलं. बैठक झाली. सी एम साहेबांनी या प्रकरणी महाधिवक्त्यांचं मत विचारात घेतो असं सांगितलं. तशी त्यांनी पावलंही उचलली पटापट आणि कायदेशीर विचारानंतर अकरा तारखेला सरकारचा ग्रीन सिग्नल मिळाला की कोर्टानं स्टे दिलेल्या त्या सहा अतिक्रमणांना सोडून बाकीची अतिक्रमणं पाडा. जिल्हा प्रशासनाला तसे आदेशही दिले गेले होते. पण दरम्यानच्या काळात sambhaji raje chhatrapati असतील किंवा पुण्या मुंबईतून निघालेले काही हौशे गवशे नवसे सगळे जे होते शिवप्रेमी, त्यांच्या आंदोलनाला ते गेले तिकडे, तिथे आंदोलन झालं आणि ते वेगळं वळण लागलं, सगळं तुमच्यासमोर आहे. राजांच्या हाकेला ओ देऊन किती लोक आले हा संशोधनाचा विषय आहे. कारण जे कोणी चौदा तारखेला गडावर जाण्यासाठी आले होते त्यात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या शिवभक्तांसोबत काही समाजकंटकही घुसले होते, ज्यांना तोडफोड आणि लूटपाट करण्यातच रस होता. हे लोक मोजकेच होते पण सराईत होते. दंगलींचा अनुभव होता, चोऱ्यामाऱ्यांचा अनुभव होता. त्यांनीच गडाच्या पायथ्याशी असलेल्या गावात धुडगूस घातलाय जो दाखवला जातोय. हे लोक शिवभक्त नव्हते, शिवप्रेमी गडप्रेमी तर अजिबातच नव्हते. ते संधूसाधू चोर उचक्केच होते, पण त्यांच्या करामतींमुळे प्रामाणिक शिवभक्तांच्या नावाला काळीमा लागलाय. असो, पण हा सारा उद्रेक झाला कसा? अनेक कहाण्या यामागं दडलेल्या आहेत. कोण काय सांगते तर कोण काय सांगते. पण मी मुद्दाम या घटनेवर तातडीनं न बोलता थांबून सारा अंदाज घेऊन आणि ऑथेंटिक माहिती घेऊन सांगतोय की इथंही पहिला वार गनिमानच केलाय. या गडाच्या पायथ्याशी तहसीलदार कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलकांना अडवलं होतं. महाराष्ट्रभरातून हजारो कार्यकर्ते तिथं जमलेले असताना त्यातल्या फक्त दहा कार्यकर्त्यांचं शिष्टमंडळ आम्ही गडावर नेतो असं म्हणत प्रशासनानं त्या दहा शिवभक्तांना पोलीस बंदोबस्तात वर पाठवलं. पण पुढच्या काही मिनिटातच गडावरून एक एक कार्यकर्ता रक्तबंबाळ अवस्थेत खाली यायला लागला. गडावर त्या कार्यकर्त्यांवर पोलिसांदेखत तलवारीनं वार केले गेले. त्या मशिदीत लपलेल्या लसणीच्यांनी आधी स्वैर दगडफेक केली, त्यातही अनेक शिवभक्त जखमी झाले. ज्या बायका काल आपण टी व्हीवर रडताना पाहिल्यात ना, त्यांच्याच आया बहिणी हातात तलवारी चाकू घेऊन गडावर आलेल्या त्या निशस्त्र आंदोलकांवर तुटून पडल्या होत्या. हे सारं मी तिथं उपस्थित असलेल्या आंदोलकांच्या आणि खुद्द पोलिसांच्या तोंडून ऐकलेलं आहे. मी बनवलेली टेबल स्टोरी नाही आहे. गडावर गनिमानं दगा केला हे ध्यानात येताच खाली मात्र आग डोंब उसळला. मग संतप्त जमावानं पायथ्याच्या गजापूरमध्ये धुमाकूळ घातला. आता या जाळपोळीत ज्यांनी कपाटं फोडली, दागिने लंपास केले, गॅस सिलेंडरचे स्फोट घडवले ते समाजकंटकच होते. संतप्त हिंदूंच्या जमावात घुसलेले चोर उचक्के आणि लांडग्याच्या जातकुळीतलेच होते. त्यांना पोलिसांनी शोधावं आणि जरूर शासन करावं. पण आज त्या प्रकरणात अनेक निर्दोष तरुण धरले जात आहेत. काहींना उगाच घरातून उचलून नेऊन डांबून ठेवलं जातंय. त्यांच्यावर ना गुन्हा नोंदवला जातोय ना कुठलं आरोपपत्र दाखल केलं जातंय. हा कुठला न्याय आहे प्रशासनाचा? आता या दंगलीनंतरचा अध्याय तुम्हाला सांगतो मी. आमचे राजे गेले तिथं आपल्या वोट बँकेचं सांत्वन करायला. छत्रपतींचे वंशज नाही. यांना नाण्याची एकच बाजू बघायची सवय लागलेली आहे. कालच्या प्रकारानंतर राजांनी मुस्लिम समाजाची कान धरून माफी मागितली. या त्यांच्या कृत्यामुळे ते प्रचंड ट्रोल होत आहेत, होणारच होते, कारण कोल्हापूर हे पुरोगामी आहे असं सतत ठासून सांगण्यातच यांची हयात चालली आहे. पण पुरोगामित्वाचा अर्थ लसणीच्यांचं त्या लसणाच्या कांड्यांचं लांगुल चालन नाही आहे. कारण याच कोल्हापुरात विद्यार्थ्यांच्या बसवर या शांतिदूतांनी केलेली दगडफेक हिंदू विसरलेला नाही आहे. बसमधल्या पोरांनी जय श्रीरामचा नारा दिला म्हणून त्यांच्या वयाचा विचार न करता या भाडखावांनी दगड भिरकावले होते स्कूल बसवर. तेव्हा नाही आले राजे कान धरून माफी मागायला. तेव्हा साधी विचारपूस करण्याचंही सौजन्य दाखवलं नव्हतं यांनी. पण आता मुसलमानांच्या पोरांना कुडकुडताना बघून यांनी स्वतःचं जॅकेट काढून दिलं खटाखट.
ही आहे खटाखट संस्कृती काँग्रेसची. एका बाजूला हे शिवछत्रपतींच्या गादीचं निमित्त करून प्रत्येक वेळेस भावनिक साथ घालतात लोकांना, पण ज्या छत्रपतींच्या पाऊलखुणा यांनी जपायला हव्यात त्यावर मोगली अतिक्रमण करणाऱ्यांचे नकली अश्रू पुसायला हे पुढे सरसावतात. मान्य की काही दंगेखोरांनी गजापूरसह गडावरही बरंच नुकसान केले, पण प्रशासनाचा दुटप्पीपणा बघा. माझ्यासारख्या एका हिंदूला विशाळगडावर प्रवेश नाही आहे. गजापूरच्याही अलीकडे गाड्या अडवून पोलिसांनी फोटो काढून परत पाठवला. पण संध्याकाळी एम I एमवाला हैदराबादचा सलमान खान, तो इंस्टाग्राम इन्स्टा रीलवाला फेमस सलमान खान, तो मात्र गडावर पोहोचला. नुसता पोहोचला नाही तर व्हिडिओ बनवला त्याने तिकडे जाऊन. मशिदीत जाळ ते जाळलेलं कुराण वगैरे दाखवलं त्याने. ज्या मिनारीवर एका हिंदू वाघानं हातोडा मारला होता ना, तो फुटलेला मिनार दाखवला त्याने. हा स्वतः आणि त्याचे चेले चपाटे बाबरी पाठोपाठ गजापूर मस्जिद को शहादत से बचाना होगा यासारख्या भडकाऊ घोषणा देतात, हिंदूंना उघडपणे आव्हानं देतात, त्या व्हायरल करतात. बघा तो काय करतोय विशाळगडावर. हे कसं काय बरं चालतं? हा सलमान हैदराबादी गडावर कसा काय बरं पोहोचतो आणि त्यानं मशिदीतून व्हिडिओ कसा काय बरं केला? हे पोलीस प्रशासनानं स्पष्ट करायला हवं. आम्हाला जर तिथे बंदी आहे जायला, तर हा सलमान हैदराबादवरून आलेला सलमान कसा पोहोचला तिकडे? म्हणजे तुम्ही पकडून पकडून पकडणार कोणाला? शेंडी जानव्यातल्या हिंदूलाच पकडणार ना. ह्या शेंडे बुडख्या छाटलेल्यांना तुम्ही अशी मोकळी सूट दिलेली आहे. स्वातंत्र्यानंतर जवळपास साठ वर्ष साठ वर्ष या देशावर काँग्रेसनं राज केले. या साठ वर्षात आमच्या राजाच्या, हिंदवी स्वराज्याच्या अस्तित्वाच्या खाणाखुणा पुसून टाकण्याचे उद्योग जाणीवपूर्वक या लिब्रांडून केलेले आहेत. इतिहासचा वाकडा तोकडा जसा त्यांच्या मनाला येईल तसा लिहिला त्यांनी. Twisted history. आज प्रत्येक किल्ल्यावर असणारं अनधिकृत थडगं हे त्या लिबरल करामतींची झलक आहे मित्रांनो. प्रशासनात बसलेले झारीतले शुक्राचार्य हिंदू धर्माच्या नावावर ठसठशीत काळा डाग आहेत, काळा मोठा. त्या सगळ्यांना शोधून त्यांना आधी शिक्षा करा, मग शिवभक्तांच्या बकोटाला हात घाला. ही माझी सरकारला विनंती आहे. पोलीस प्रशासन स्थानिक राजकारण्यांच्या दबावाखाली निष्पाप तरुणांना धरपकड करून आत डांबू लागले. जे चोर समाजकंटक या दंगलीत घुसले होते त्यांना आधी पकडा.
कोण जाणे ते हिंदू होते की मुसलमान, कारण गणीम हा कुठल्याही थराला जाऊ शकतो. हे आपण इतिहासातही वाचत आलो आहे आणि प्रत्यक्षातही अनुभवतोय. एकंदर हे प्रकरण संवेदनशील असल्यानं त्यावर जास्त काही बोलणं रास्त ठरणार नाही हे मला माहिती आहे, म्हणून गप्प होतो मी. पण सत्य हे जगासमोर यायलाच हवं म्हणून बोलावं लागतं. आता त्याचे काय परिणाम होतील ते मला माहीत नाही. जाता जाता माझी एक विनंती आहे त्या शिवभक्तांना जे या आंदोलनात सहभागी होते त्यांना माझी विनंती आहे, त्यांनी जर कुठल्याही चोराला गजापुरातली घरं लुटताना पाहिलं असेल, त्याची जर खाण खूण तुम्हाला माहीत असेल, ठाव ठिकाणं माहीत असेल तर ती माहिती पोलीस प्रशासनाला जरूर द्या. खरं खोटं होऊ द्या, अपराध्याला शिक्षाही झालीच पाहिजे. माझे निरपराध हिंदू बांधव उगाच पोलीस ठाण्यात डांबले जाणं हे या हिंदुस्थानात तरी कोणी खपवून घेणार नाही. एक हिंदू म्हणून मी तरी नाही. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.